ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
कोल्हापूर महापालिकेत ताराराणी आघाडीला मोठा धक्का, धनंजय महाडिकांनी दिले थेट संकेत. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. कोल्हापूर महापालिका, जिल्हा परिषद आणि सहकारी संस्थांवर ताराराणी आघाडीचा झेंडा फडकला होता. माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्याच महाडिक पॅटर्नमुळे ताराराणी आघाडीचं वर्चस्व जिल्ह्यात सर्वत्र आपण पाहिलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यात भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी एकत्र महायुती समोर जाणार आहे. याच महायुतीचा घटक असणारी व मागील महानगरपालिकेच्या निवडणुकीत तब्बल एकोणीस जागांवर विजय मिळवणारी माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी स्थापन केलेली ताराराणी आघाडी यंदाच्या निवडणुकीत रणांगणात असणार का, याबाबत उत्सुकता लागून राहिलेली आहे. भाजपकडून ताराराणी आघाडीला किती जागा दिल्या जातील याची देखील चर्चा होती. मात्र याची चर्चा आता संपुष्टात येण्याची शक्यता आहे, कारण राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी ताराराणी आघाडीबद्दल महत्त्वाचे आणि मोठे संकेत दिले आहेत. महानगरपालिकेच्या निवडणुकीत तारण आणि आघाडी ही रणांगणात असेल का या प्रश्नावर बोलताना महाडिक यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्ही महायुती म्हणून सामोरे जाणार आहोत, शतप्रतिशत ताराराणी आघाडी निवडणुकीच्या रिंगणात असेल असं सांगता येत नाही. भाजप म्हणून आपण निवडणुकीत सामोरे जाणार आहोत, पण गरज पडल्यास काही ठिकाणी ताराराणी आघाडी देखील असू शकते, मात्र याची शक्यता कमी असल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहे. या पुढच्या बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज यूट्यूबवर जाऊन.